नमस्कार मित्रांनो, तर नवरा बायकोची भांडणं एवढ्या लांबपर्यंत जाते आणि मला वाटलं नव्हतं बाबा आमची, कारण की प्रियंकाचं आणि माझं व्हिडिओ बघून इकडं कोण आले दाखवतो आणि आता काय सविस्तर मॅटर होणार आहे ती पण तुम्ही बघत राहता. जो व्हिडिओ लास्टपर्यंत बघन तर त्या लक्षात येईल नक्की काय. आता प्रियंकाकडे आम्ही किचनमध्ये सारे जाणार आहे आणि मध्ये जी झालं की बाबा प्रियंकाला मी सोडून आलो, परत माघारी आणली, पण निलेश दादाला करमलं नाही. निलेश दादाने तुम्हाला सांगतो मला कॉल केलता,
अहो काय करायचं, आमच्या बिन घरात भांडणं असते ती, त्यातनं कसं तरी करावं लागतंय. कुटुंब चालवायचं म्हणजे एवढं सोपं नाही हा.
पण माझी चुकी काहीच नव्हती.
त्याला लय सहनशीलता करावं लागते.
पण निलेश दादा
अहो आपली चुकी नसली तर चुकी तुमचीच आहे. त्यांचं जोपर्यंत तुमच्या हा.
तुमच्या बहिणीकडे चला ये बघू की आता खरं खोटं काय आहे ते.
त्यांचं खरं आहे म्हणल्याशिवाय ते अजिबात मी वैतागून गेलो त्या भांडणाला. काय सांगायचं या,
पण असं कुठं असतं इथं बघा पुरावा इकडं आहे हाय
काय करायचं आहे असली कोण आमच्या आई होता तोंडातनं शब्द कोण काढत नव्हतं, वहीच चुई करत नव्हत्या बाया. पण जशी आई गेली आहे तसं ह्याने दोघींनी नुसतं माझं मरण ठेवलंय नुसतं यात.
हा ना,
काय सांगायचं या, तोंडावर बोलतो बाबा पाठीमागा इथं सारखी मी कुठं गेले हिला अजिबात बघवत नाही.
पण करता ते तर आहेच की.
तुम्ही फिराय जावा की आम्हाला घरी कामाला ठेवा.
कशा आता तुला घेऊन आलो.
हा
मी बघितले बांधकामात लयच अडथळा आणत होता.
मग काय करायचं, कानातलं शेवटी बी घेतलंच नाही दिरानं मला.
अगं त्याला बिन पैसा बा आपल्या घरचा नाही तो आलं.
होय सुरत फिरून आलाव की.
अगं सुरत जरी असलं काय जरी असलं तर पैसा काय झाडाला तोडायचा का? पैसा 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 सगळीकडे. एकटा माणूस कुठं कुठं पुरवणार?
दगड घेऊ घेऊ मिस्त्रीच्या अंगावर ह्यांच्या अंगावर जातो. तर मी म्हणलं
अहो पाडणार होती पण म्हणलं आपलं जाऊ दे आता बांधलंय त्याला बी पैसा नाही लागतोय.
ह्या बिचारीच्या तोंडाकडे बघा,
तुला बांधलं बरं, आता तुला
बिचारी काय एवढंच तोंड करून आली तिला काय या?
तुला उपयोगी आलं का नाही बांधलेलं?
मला काय कसं काय नाही.
काय अवघड आहे देवा.
समध्यांसाठीच असतंय ते. चांगलं बांधकाम धरलं ही ते किती अडथळा आणलं बा असं
अहो पण मी बांधकामाला कुठं काय म्हणते, मला पण वाटतं का नाही घ्यावं स्वतःला.
नाही. बरोबर आहे तुमचं पण बरोबर आहे.
मग तुम्ही सांगा ना थोडं तरी दिराला आमच्या कानातली फिनातली घ्यायला आम्हाला.
आता स- त्यांना गळ्यातलं करा जाऊ द्या.
तुम्ही मला एक सांगा, तुम्ही बायको मागेल ते हट्ट पुरवता का?
परिस्थिती असेल तर पुरवते.
परिस्थितीनुसार जे असेल तेवढंच फक्त बरं का. पण तिने उद्याच्याला तर मला
बरं ऐकून घ्या, केशात केशात जर पैसे नसले तर तुम्ही कुठून आणणार?
मग गपच बसायचं
बरं आज वीस हजार पंधरा हजार कुठून आणायचं?
नाही. बरोबर आहे ते पण एक म्हणा नाही
मग सोनं घालून काय बघणार आहे का?
नाही ना.
घरात काय अन्न पाणी लागते का नाही?
हो बरोबर आहे की मग ते पण.
बायकोला स्वतःच्या कसं येत आहे, आम्हालाच घ्यायचं म्हणले की पैसे नाही देत.
काय घेतलंय तिला?
हो
कानातलं मस्त घेतलं की
का
माझ्याच रिंगा मोडल्या आणि मलाच आणलं.
हा बुट आणलं, चपल्या आणल्या स्वतःच्या पैशाचं ना त्या दुकानदाराचं नाव
कोण कानातलं दिलेलं आहे की
हो,
काय
सकारलीच कोमल कोमल ज्वेलर्स,
कानातलं ते ना दिलंय की तरी म्हणते रिंगा
काय म्हणले का तू?
कोमल ज्वेलर्स न दिलेली आहे
काय म्हणले तू?
दीदीला ठेवल्या रिंगा.
का? बुद्धी भ्रष्ट झाली तुझी.
आ काहीतरी असंच आहे या.
ए नाही बाबा, इथं माझी भांडणं मिटू आल्या तर ह्यांचीच पेटायची बाबा. पर माझा सोमा दादा ठिमकी टाकली का भांडणं पेटली अजून इथं धराधरी व्हायची नाही.
जाऊ द्या विषय वगैरे कर नका.
उगा काय नाही तुम्हाला सांगतो, तिकडे चला बरं ती माझं बघूया. तिकडं तिकडे इकडं आहे पुरावा
बहीण नाही जरा बहिणीच्या बाजूला
काय बघ आधी तिकडे जा, आधी तिकडे जा.
आहे ते. हा
मेन कोर्ट हायकोर्ट जा.
हायकोर्टाकडे जातो. तर ही पोर हे बघा डुग्या मावला मी समजून सांगितलंय, इथून पुढं मम्मी गप बाबा म्हणली मला भूक लागली दूध प्यायचंय. पोरांनो ऐ माझा हिडो चालू, इकडे बघ राधू, हिडो चालू आहे, जोपर्यंत हिडो चालू आहे तोपर्यंत ह्यांना मध्ये बोलून देऊ नको, कालो करून देऊ नको, आता कॉम्प्युटर उचलून फे बाहेर फेकन आता. काय कृष्णा, हा हा त्यांना फेकतो.
कॉम्प्युटर कॉम्प्युटर फेकू नको, त्यांना फेक बाहेर.
अ, या इकडं, या इकडं, नाही नाही ए, या इकडं,
आता आल्या का नाही त्या चपात्या मग?
इकडं बघा, इकडं प्रियंका. आता काय माहिती आहे निलेश दादा आले, म- मला तुम्हाला सांगतो वाटलं नव्हतं की बाबा येते, मला रात्री कॉल केलता की सोमा,
अहो तुमचं ते लय सारखं जांगूड गुत्ता व्हायला लागलं. म्हणलं आमच्या बिन घरात आहे, म्हणलं तुम्ही काय येणार आम्हाला समजावायला, काय सांगना, म्हणलं आपण तर चार गोष्टी सांगावं द्या म्हणलं काय.
मग तेच ना, मग दादा आले, मला रात्री कॉल केला, म्हणले काय माहिती येतात का नाही, म्हणले नाही सोमा दादा मी तुमची भांडणच मिटवा येतो जरा, लई तुम्ही वहिनी अन्याय अत्याचार करायला लागलाय. म्हणलं नाही राव दादा, म्हणलं तीच म्हणलं गेम
काय त्रास आहे का?
सिंगुड आलाय.
हा
<laughs> सर्दी झाली तिला.
काय रे मग दवाखान्यात न्यायचं गेला.
अ तिला इचरा का दाखवू का टॉनिक बाटल्या फिटल्या तुम्ही पिणार का?
ऑटो आणि मला पाजून का, मी आधीच माझी तब्येत उतरणार, तुम्ही मलाच पाजा.
हा मग हिला टॉनिक बाटल्या आणतो, एवढा खर्च पाणी करतो राव त्याला.
अहो वहिनीला का आमच्या वहिनीला पाजा, पेत नसले तर पाजा ना, ती इंजेक्शन सोडा नरड्यात.
आता नरदेव पाय द्यायला लागन.
पाय कशाला देताय, हाय ते तुकडे मिळते पुन्हा मिळायला नाही तर अवघड आहे या.
ती नाही, पण मला सांगा एवढं खर्च पाणी करतो मी, टॉनिक वगैरे समजा आणतो, खाल्लं कोणी पाहिजेत घरात काय कमी मला दाखवायचं, कुठली वस्तू कमी.
नाही नाही खाल्लं पाहिजे, खाल्लं पाहिजे, नाही खाल्लं पाहिजे. अहो हे आमचं पण
तूप तुपाची बरणी काय केले शेवट दिलं गावरान गाईचं म्हशीचं तूप सुद्धा.
अहो तुम्ही तूप तर हे आमच्याला काजू बदाम लावले तर तिथं कुठं टाकलेत कुठं कोपऱ्याला काय झाले?
मग मी का आता बारकी आहे का? बारकी आहे का मी आता? बघा वहिनी पुढं मी बारकी दिसते का? वहिनी बारक्या दिसते.
काय अवघडच आहे आता. तुला ती मा तुला वहिनी तुला वहिनी गावली का तुझ्यापेक्षा बारीक, त्यामुळे तुला आता वाटायला लागलं या मी
तुमच्या घरात तुम्ही सगळी मोठी आहे, त्यामुळे तुम्हाला मी बारकी दिसते हो.
हा हा दिसतंय दिसतंय थोडं काय बहिणी बहिणी दिसते ते हे तुम्हाला सांग.
लई मोठी, मी लई मोठी सेमच दिसती त्या.
हा
आणू आहे का? आणू आणू काय आणू आमची आणू हाय बघा, आणू हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
इकडं आणू ह्यांचे हाय कर बाळा. तर विषय झालाय काय दादा, तुम्हाला सांगतो सकाळनं पण मी कॉल केला, म्हणलं कुठे शिका आलेत बघाव. दादाला म्हणलं कुठं आलाय, तर दादा म्हणले आलोय माळशिरसमध्ये. म्हणलं घरीच आवाज वाटतंय, प्रँक करतात माझ्या बरोबर. परत कॉल केला, म्हणले पेन्सिल चौकात आहे. मग पेन्सिल चौकात नंतर पाच मिनिटं रस्ता, एक तासाने कॉल मला. मी म्हणलं कुठं आहे दादा, म्हणलं अकॅडमी पशी.
नाही काय झालं
बाहेर जाऊन बघतो या काही सरप्राईज तुम्हाला सांगतो, काच गाडी दिसली.
तुम्हाला तुम्हाला फोन करणार होतो, बस झालं कसं माहित आहे का, ते आमच्या वहिनीला कुठं आपण नेत नाही फिरायला इकडं तिकडं, ती भाव जात नाही आमचं.
हा हा
मग आलोय तर म्हणलं ते उद्यान कुठलं ते आहे काय कुठलं उद्यान आहे ते, हा नक्षत्र नक्षत्र.
नक्षत्र गार्डन दाखवून आणलं. आणि मी काल हिला किराणा दुकान दाखवलं, हे काय घरा मागच आहे.
अरे देवा
ए इकडे बघ, किराणा दुकान दाखवलं ना तुला. हा परत ती म्हणली हा आता मला माहित झालं किराणा दुकान एकटीच जाते. हो का इकडनं गेली रस्ता चुकली. तास झालं म्हणलं बायको काय नाही बायको काय नाही फेरायला लावली हा नाही गेली
बाद झालं, कुरकुरत खाऊ नका जास्त.
मग कुठं कुठं नेत नाही म्हणून आपलं ते नक्षत्र गार्डन आणलं दाखवून.
म्हणलं तिकडं नेली काय की कोणी उचलून. फोन लोकेशन टाकलं हिने. अगं म्हणलं तू तर घराच मागं दिसती या इकडल्या दारात ना जाऊन आली.
होय.
बाया म्हणली तरी बाया बाया तोंडाकडे बघता जरा ओळखीच वाटलं लोकेशन. म्हणजे इथलंच आहे आणि ती वरच्या कापडीत काय.
अगं बरीला जरा मदत बिदत करू लाग
काय करू दे ना ती मला, ती पनीर काय येत नाही. चपात्याला मला पीठ द्या म्हणलं, मला तर दिलं नाही. हात धुवून आलती मग मी.
एक एकट्या बिचारीला किती अपदा लावशील.
नाही नाही निलेश दादा चाललं होतं असंच बरं का मित्रांनो.
दादा पळाला होतं बोकडाचं मटण आणायला दीड किलो दोन किलो. मी म्हणलं आज नको म्हणलं, आपण खात नाही म्हणलं बिना कामाचं.
आणि बोकडाची मटणाचं समधी दुकानच बंद, चिकनचं सुद्धा उघडं नाही.
हा नको म्हणलं.
मग माझ्या लक्षात आलं दिंडीचं काहीतरी चालू आहे म्हणून बंद असं गेलतो आणायला, पण दादा म्हणले नकोच, एक तर थांबत नव्हतं मान करा म्हणून तुम्हाला सांगतो गेलो.
काय तर चालू आहे. झाली आपली योगायोग भेट आपली कशी तर.
हम्म इकडं तुमच्यासाठी माझ्या बायकोच्या हातचं पनीर खाचान तर मग अशी सांगितलंय ना तुमचीच बायको हानचान. हा कारण टेस्टच अशी तुम्हाला सांगू लय भारी बनवते. तुम्ही माझा काय लग्न करून मला माहित नव्हतं.
अहो तुम्ही एक दिवस माझ्या तोंडाला वास सोडता बरं तुम्हाला ते ताप होईल. मी जर सारखा इथे यायला लागलो ना तुमच्यापेक्षा ह्या बिचारीला लय ताप होईल.
अख्ख्या युट्यूब फॅमिलीने बोलून दाखवायचं सोमा दादा कटलतो कधी कोणाला
ह्या बिचारी म्हणाल पुन्हा मुडद्या मेल्या सारखाच घेतोय, वैताग वैताग दिला या.
कधीच नाही.
बिचारी ती बोलण्याजोगी तर दिसते मला.
तिने वीस वीस लोक सांभाळले ते आम्ही असे तुम्हाला सांगतो. आम्हाला माणसं खपत्यात, काय लोकांना माणसं खपत नाही, त्यातलं आम्ही नाही. तर अशी भानगड तुम्हाला सांगतो. तर आता प्रियंका मस्तपैकी इकडं पनीर बनवलंय, इकडं भात आहे, इकडं चपात्या बनवते. गाय गायमध्ये निले दादांना थांबवलं मी. आणि
नाही सोमा दादा खरंच भारी आहे बरं का. वाटलं म्हणजे पहिल्यांदाच आमची भेट झाली आहे. असं फोनवरनं मस्त आम्ही वर्ष दीड वर्ष झालं बोलतोय आदनं मधनं, पर आज समोरासमोर आम्ही असं प्रत्यक्षात बघितलं. दादा लय वेळा मी निमंत्रण दिलतं, एकदा बोकडा या कार्यक्रमाला दिलतं, आई होती त्यावेळेस, एकदा पुन्हा आता आईच्या ह्याला पुण्यतिथीला पण दिलतं आईच्या वर्षश्राद्धाला.
पुण्य पुण्यस्थिती ते पण ॲक्च्युली मी पुण्याला गेलतो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी रूम बघण्यासाठी गेलतो.
पर दादाला काय काय यायला जमलं नाही.
मलाच वाईट वाटलं की बाबा आईला दादाने एवढं वेळ लय वेळा बोलवलं पण मी गेलो नाही, पण कुठतरी खंत वाटली.
मग काय
पण बघा नशीब असं की दादाच
मग मी आता आलतो बारामतीला, म्हणलं मग नाही म्हणलं आज सोमादादाची गाडी घेऊनच जाईल कसल्याही परिस्थितीत.
म्हणलं भांडणच मिटून जावं आता आलाय तर
हा नाही भांडणं करू नका आमच्या बी का घर आहे म्हणल्याला भांड्याला भांडं लागतं, पण कसं आहे थोडंफार समजून घ्यायला लागतं हो.
असतंय की
मला पण लय वायता येतं, मला तर तुमच्यावरचं मी तापडा टेन्शन येतं मला, पण आता विलाज नाही त्या गोष्टीला.
बघितलंय की.
मग आपण जर त्या सारखं तीच क्रीज करत बसलो का मग ती लय डोसक्याला ताप होतो या. पाहुणे रावळी म्हणते यांना काय हीच नाही,
बोल हाय.
ते काय काय ह्यांना सा- सांगितलं मी काय आता इथून पुढं लय भांडण फिंडण करणार. बंगला तर काढल्यावर काय करता ना हो तुम्ही?
जोडपिली एका एकाला धरून
बाथरूम मध्येच एवढा अडथळा आणला तुम्ही, मिस्त्री सकट वडला होता तुम्ही, दिराच्या अंगावर येताय. बंगला काढल्यावर तर मला वाटत नाही दोन वर्षच जाते ना गाड्या बांधायला.
बंगलाच बांधून देत नाही.
त्यांच्या लक्षात येत नाही हो. मी त्यांच्यासाठीच करतो, हे त्यांच्या लक्षात येत नाही. तो का कशी मान हलवते बाकी अवघड आहे.
हा ते पण हा हे काय हो का हा हा
करताय करताय आमच्यासाठीच करताय की.
तात्पुरतं तेवढंच बघा.
तुम्हाला चार चाकीत गाडीत बसून आणलं की आता काय अजून काय पाहिजे तुम्हाला?
घरी घरी गे घरी गेलं का ह्यांचं हाय ते हायच बघा. किती पण यांना जीव लावा, घरी गेलं का हाय ते हाय.
नाही आता मलाच यायला लागेल तुमचे भांडणं मिटवाय, मलाच यायला लागेल.
आयला वारा जाम येते बघा, जबरदस्त येते वारा.
हा वार ही तिथं काय उन्हाळा सुद्धा एकदम गार असतो नाही, कारण हा गार बार इकडे पोर ही करतात इकडं
नाही नाही मस्त आहे वातावरण, वातावरण मस्त आहे.
नाही मी आपली तुमच्यात राहते, भांडणं नको टणलं नको काय नको, तिथंच राहते आता.
राहावा बिन.
देव पावला देव पावला, हरे राम श्रीराम.
दररोज महिन्याला दो, दोन तीन हजार तरी पाठवून देत जावा.
आणि हिज उठलं का सुटलं मला पैसे जर देणार तर मला कानातलं द्या पैसे.
पैशाशिवाय काय बातच नाही.
हो
हिच्या तोंडात पैशाशिवाय का करतो, जातो अमेरिकेला तोंडात कुसतो हिच्या चांगलं डॉलर तसलं.
तुम्हाला रुपड्या बघाय का डॉलर आणाय चालला?
वैताग नसतं सारखं पैसा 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 पैसा.
होय होय कसं काय कसं कसं व्हायचं असू दे बाबा,
झाडावर सोडा का पैसे कोणा ठाव. कुठं माणसात आले तर बिन पैसेच. अरे काय पैसा म्हणजे काय संपत्ती आहे का सगळी?
समजा काय असू दे, आता चलत राहतंय.
चार्जर बसला दादाचा.
बसला
आमचं पण इथंच आहे. कुठला त्यापेक्षा इथं लावा की हो का इथं चार्जिंगला
हाय की लागला की
लय फास्ट होते
लय फास्ट होईल. नको त्याला नाही, ती विवोचा आहे प्रियंकाचा स्पेशल. तुमच्या मोबाईलला करायचं असलं चार्जिंग हो का इथं इथं लावा, दाखवतो. हां इथं पिन आहे हो का, ही चार्जरची पिन आहे, ब्रँड आहे एकदम.
बस फास्ट होते.
एक दहा मिनिटात तर समजा चार्जिंग होऊन जाईल. बरं चला असो, निलेश दादा आले, त्यांची फॅमिली आली, खूप छान वाटलं. तर लाडके बहीण ह्याचा एपिसोड मी लिहितोय. तर दादांना म्हणलं तुमच्या तुमच्या दोघात
नाही दादा म्हणलं होतं बरं का तुमचा एक त्यात सीन करा डायलॉग एक मस्त पैकी तुम्ही
ही
लाईट नाही घरी आमच्या.
बहीण दाजी वया म्हणलं होतं.
बहीण बहीण आणि दाजी आलेत.
बरं झालं भानगड कशी माहिती आहे का, आम्ही आलोय गाय गायत घरी लेकर आहे ती, त्यांना म्हणलं नेक्स्ट टाइम म्हणलं आम्ही पूनम दोघं येतो म्हणलं ताईला घरी ठेवतो.
हा मला ठेवते घरी काम करायला, एवढंच पाहिजे.
अगं काम करा ती का आलं का मग अडचण येते का मला ग, तू घरी असली मग घरचं बघते ना सगळं.
हा होय होय, मला घरी काम करायला ठेवा की दोघं फिरा इकडं नवरा बायको.
बघा हे असं असते समजून घेण्यात नसतंय बघा काय. मग
ही
अहो मी समजून घेते म्हणून घर चालतंय, नाही गेला असतं डंकाला कावाच.
बरं असं त्याचा कालवा करू नको, पाहुण्या पाहुण्या रावळ्यात कालवा करू नको, आले शांत बस आपलं.
कालवा करू नका.
नाही नाही असू द्या. तर ह्यांना पण शूटिंगमध्ये घ्यायचं, पण ह्यांनी तिकडलं नियोजन लावून गेलं पाहिजे. कारण ही जोड म्हणते की घरी काय नाही, पुढल्या वेळा आम्ही शूटिंगला येतो, हिला घरी ठेवून येतो.
हा आम्हाला घरी ठेवायचंय बा, आणि ते यायचे दोघं नवरा बायको.
अगं आम्हाला घरी ठेवून मग तू ये भाऊजीला घेऊन,
हा येते ना मग. होय
हा
आम्ही दोघं राहतो
ही अशी भानगड आहे तुम्हाला सांगतो. तर असो, आता मस्त बाई जेवणा पिवणा करतो.
तिला घाला पहिल्यांदा आधी.
कुठं
आम्हाला आम्हाला देऊ देऊ नका, आम्ही चहावर जातो, बरं तिला पोट भरून घाला, ती बिचारी माझ्या मागं लागेल.
जेवायला.
नुसती अशी नाही
मला मस्त मिसळ पाव आहे तिथं, मला जेवण बी करायचंय, डोकं दुखतंय आता.
मिसळ पावाला पैसा द्यायचा नाही का तिथं?
हाय की मस्त धीर आता हाय एवढा मोठा
दिला.
दिराला नाही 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 दिराला चाला नसतो तिथं.
धीराला भांडी घासाय ठेवील तिथं मी, भांडी घासाय ठेवील.
अवघड आहे रे देवा, कुठल्या कुठल्या जन्मी ह्यांच्या आईला ह्यांच्या पदरात इकडे ह्यांच्या घरात आलं कोणा ठाऊक.
अवघड आहे देवा, माझी बायको तर प्रियंका तू भांडकी का असं शिकवा की माझ्या बायकोला थोडं.
अरे बाबा, हाही चांगला या नाही माझ्या डोसक्याला ताप झालाय.
मला भांडाय नाही हो, माझ्यावर संकट आल्यावर तिने माझ्यासाठी धावून गेलं पाहिजे, त्यासाठी शिकवा म्हणतोय.
काय खरं, आमची दुसरी भांडाय आली का शांत बसती आणि घरातल्यालाच भांडती.
चला मस्त बाई जेवण करून घेतो आता. <clears throat> तर छान वाटलं, दादा आले, सारी फॅमिली आले. नेक्स्ट टाइम नक्कीच माझ्या आमच्या पांडूच्या चॅनेलला जोड दाखवेन मी, दिसन तुम्हाला कुठल्या कॅरेक्टरने येते आणि काय ते तुम्ही बघा पुढं. तर चला इथं मी थांबतो आता. पोरं बघा कसे करायला लागले ते.
आणि कुठलं कॅरेक्टर चांगलं वाटेल ते पण सांगा कमेंट मध्ये.
तुम्हाला शोभंतीच देतो मी कॅरेक्टर,
हा हा
भांडणं करायला द्या, मजा होईल एकमेकांची जेवाडायला.
कशाला भांडणं, तुला तुलाच भांडणाच देऊया आपलं.
तेवढं आहे.